नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी वर्षभरासाठी टिकणारे असे हे कैरीचे लोणचे. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे लोणचे दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते आणि लोणचे म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठी साठवण्यासाठी तुम्ही हे कैरीचे लोणचे बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मी इथे एक रात्रभर छान पाण्यामध्ये भिजवून घेतल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या छान स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ म्हणजे एकदम कोरड्या करून आपल्याला ह्या कैऱ्या लोणच्यासाठी वापरायच्या आहेत. तर मी ते एका कापड घेतला आहे. आता त्या कापडावरती संपूर्ण कैऱ्या व्यवस्थित कोरड्या करून घेऊया. वर्षभर लोणचं टिकण्यासाठी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिले, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही अगदी व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला समजून येईल. तर इथे मी एक किलो कैरी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, अगदी कोरडी करून घ्यायची आहे. आता आपण ही कैरी कट करून घेऊया. तुमच्याकडे जर छोट्या कैऱ्या असतील तर तुम्ही त्याही वापरू शकता. तुम्हाला ज्या कैऱ्यांचं लोणचं घालायचं असेल त्या पद्धतीने इथे तुम्ही वापरू शकता. तर आता आपण इथे हा देठाकडचा जो भाग आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे मी चाकूनेच कैरी कट करणार आहे. की चा कैरी कट करायसाठी एक वेगळी विळती असते, ती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने किंवा कोयत्यानेही आपण कैरी कट करू शकतो. पण इथे माझ्याकडे सुरीच होती, त्याच्यामुळे मी सुरीनेच कट करून घेतलेला आहे. आतमधली जी कोय आहे ती मी इथे वापरलेली नाही, कारण कोय कट करण्यासाठी आपल्याकडे कोयता किंवा धारदार जी कैरी कट करायची विळती असते ती लागेल, तर ती आपल्याकडे नाही, त्यामुळे मी इथे चाकूनेच ही कैरी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने छोट्या किंवा मोठ्या लोणच्याच्या फोडी हव्या असतील त्या पद्धतीने तुम्ही इथे कट करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मीडियम साईजमध्येच ही अशी कैरी कट केलेली आहे. आपल्याला संपूर्ण कैऱ्या याच पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी संपूर्ण कैरी कट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी मीठ घातलेलं आहे. सॉरी, मी मीठ घालताना व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला, म्हणून मी आत्ता सांगते. इथे मी एक मोठा चमचा हळद घेतले. तर आता हे हळद आणि मीठ कैरीला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे मीठ आणि हळद संपूर्ण एकान एक कैरीला लागलं गेलं पाहिजे, यासाठी आपण व्यवस्थित अशी ही कैरी सर्व मीठ आणि हळदीमध्ये मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी कैरी ही हळद मिठामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण ही रात्रभर अशीच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता कैरीला आपल्या पाणी सुटलेलं आहे. हे पाणी मिठाचं पाणी आहे. तर आता आपण हे पाणी संपूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही कैरीची जी फोडी आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी फोडी सुकवण्यासाठी ताटाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर प्लास्टिक असेल तर त्याच्यावरही तुम्ही ही कैरी सुकवू शकता. आता या ताटामध्ये मी सर्व कैरी व्यवस्थित अशी काढून घेतले. याच पद्धतीने उरलेल्याही कैऱ्या आपण संपूर्ण कैऱ्या इथे ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता ही सात ते आठ तासासाठी फॅनखाली तुम्ही सुकवू शकता किंवा कडकडीत उन्हामध्येही तुम्ही ही कैरी सुकवू शकता. इथे मी कैरीचा मसाला बनवण्यासाठी तेल गरम करत ठेवलेला आहे. आता आपण दुसरीकडे मसाला बनवायला घेऊया. तर इथे मी घेतले मोहरीची डाळ, मोठे चार चमचे मीठ, एक चमचा बडीशेप घेतले. इथे मी एक चमचा मेथीदाणे, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरी, त्याचबरोबर दोन दालचिनीचे छोटे तुकडे घेतले. त्याचबरोबर घेतलं एक मोठा चमचा जिरे, हळद आणि लाल तिखट, त्याचबरोबर घेतले हिंग. इथे मी कलरची तिखट वेगळी आणि आपली जी नेहमी वापरातली आहे ती वेगळी अशी घेतलेली आहे. तर गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर मंद आचेवरच आपण हे जिरे, मेथीदाणे आणि जे खडे मसाले घेतलेत त्याचबरोबर बडीशेप थोडेसे आपण हे परतून घेऊया. आपल्याला हे मसाले मंद आचेवरतीच खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जास्तही आपल्याला हे जेव्हा असं धूर निघतो या पद्धतीने आपल्याला हे भाजायचे नाहीत. तर एक मिनिटभर हे व्यवस्थित असे परतून घेतलेत. आता आपण हे सर्व मसाले बाजूला काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये मी इथे आपण जी मोहरीची डाळ घेतली होती तीही आपल्याला इथे थोडीशी अशी परतून घ्यायची आहे. तर एका दोन मिनिट आपल्याला ही मोहरीची डाळ ही व्यवस्थित परतायची आहे. आता इथे मी दोन मिनिटानंतर ही मोहरीची डाळ काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी इथे मीठ घेतलेलं आहे. मीठही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता आपण हे मीठही बाजूला काढून घेऊया. इथे मी जे मसाले घेतले होते ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि छान असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मूठभर अशी मोहरीची डाळ घालते आणि आता आपण ही व्यवस्थित अशी वाटून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित जाडसर असा हा मसाला इथे मी बनवून घेतलेला आहे. दुसरीकडे आपण जे तेल गरम करायसाठी ठेवलं होतं ते तुम्ही इथे पाहू शकता. अगदी धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं हे तेल गार करून घ्यायचं आहे. नंतरच आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर तेल थोडंसं गार झाल्यानंतर सुरुवातीला याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग. हिंग टाकल्यानंतर परतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता तो घालायचा आहे. त्याचबरोबर घालायची आहे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ घातल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आपण संवाद सुरुवातीला जेव्हा जे जे मसाला वापरतो तेव्हा ते थोडेसे असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता आपण इतर मसाले घालूया. तर आता आपण हे पावडरीचे मसाले शेवटला घालायचे आहेत, नाहीतर ते सुरुवातीला घातल्यावर ते जळून जातील आणि त्याचा वास खूप वेगळा येतो. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहे बेडगी मिरची पूड आणि लाल मिरची पूड. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हा सर्व मसाला संपूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. वाव, तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण मसाला हा असा गार झालेला आहे. काय रंग आलेला आहे ते तुम्ही पाहू शकताय. तर आता इथे मी संपूर्ण ह्या कैरीच्या फोडी सुकवून घेतलेल्या आहेत, अजिबात याला पाण्याचा अंशही नाही. तर आता याच्यावरती आपण जी फोडणी घातली होती ते संपूर्ण फोडणी आपण ह्या कैरीमध्ये ओतून घेऊया. संपूर्ण फोडणी आपण याच्यावरती ओतल्यानंतर व्यवस्थित आता हे कैरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. काय सुरेख रंग दिसत आहे आणि तोंडाला प-, पाहता क्षणी पाणी सुटतं, इतकी ही अप्रतिम कैरीचं लोणचं इथे बनलं गेलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ते इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख हे कैरीचं लोणचं बनलं गेलेलं आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे कैरीचं लोणचं साठवायचं कसं, तर त्याच्यासाठी एक काचेची बरणी घ्यायची आहे.
ती स्वच्छ घासून स्वच्छ धुवून नंतर ती उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. त्याला अजिबात पाण्याचा हात लागता कामा नये आणि नंतरच आपल्याला हे लोणचं ह्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे लोणचं वर्षभर वापरता येईल. आपण जेव्हा लोणचं बरणीमध्ये साठवतो तेव्हा या पद्धतीने बघा, संपूर्ण लोणच्याच्या वरती एक अर्धा इंच तरी आपलं तेल आलं पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं वर्षानुवर्ष टिकतं. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.